नमस्कार मंडळी, आज मी घरामध्येच हलवाईसारखं छान असं shrikhand बनवणार आहे. तुम्ही असं बनवलं एकदा तर नेहमी असंच बनवाल ही माझी गॅरंटी आहे. यासाठी तुम्ही घरामध्ये दही बनवूनसुद्धा बनवू शकता. यासाठी फुल क्रीम दुधाचं तुम्ही दही बनवा किंवा असं विकत आणलेलं दहीसुद्धा चालेल. मी डायरेक्ट असं विकत आणलेलं दहीच घेतलं आहे. हे थिक दही आहे. एका स्वच्छ कापडामध्ये चाळणीमध्ये कापड ठेवून त्यामध्ये दही काढून घ्यायचं आणि हाताने असं व्यवस्थित छान दाबून त्यातलं पाणी काढून घ्यायचं. दही आंबट न होण्यासाठी मी तुम्हाला काही ट्रिक सांगणार आहेत, त्या तुम्ही फॉलो करा. आणि हे shrikhand अगदी 15 मिनिटांमध्ये बनवून तयार होतं. हे पहा, एकदा मी यातलं पाणी काढून घेतलं. आता चमच्याने पुन्हा हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं, म्हणजे मध्ये जिथे पाणी निघालं नाहीये ते दही सगळीकडे व्यवस्थित पसरलं जातं आणि पुन्हा यातून व्यवस्थित पाणी निघलं जातं. हे पहा, असं व्यवस्थित छान हलवून घ्यायचं. आणि आपण जेव्हा ते दही आपण असं अडकून ठेवतो 2-3 तासासाठी, तर त्यामुळे काय होतं, आपलं दही आंबट होतं आणि आपल्याला साखरही भरपूर घालायला लागते. तसं न करता तुम्ही जर अशा प्रकारे केलं तर आपलं दही चक्का आहे तो आंबट होणार नाही आणि आपल्याला साखरही कमी प्रमाणात घालावी लागेल. तर इथे तुम्ही दुसऱ्या वेळासुद्धा असं पाणी काढून घेतलं. हे पहा, किती भरपूर पाणी निघालं आहे यातून. असं अजून एकदा मी पुन्हा एकदा करणार आहे. पुन्हा आपण हा रुमाल सोडून चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यायचं, म्हणजे जिथे जिथे पाणी राहिलं असेल ते पुन्हा व्यवस्थित होऊन जातं. अशा प्रकारे चमच्याने व्यवस्थित हलवायचं. आता मी हे अर्धा किलो दही घेतलेलं आहे, त्यातलं पाणी वगैरे निघून पाव किलोभर दही राहील. आणि आता याला पाव किलोपेक्षा आपल्याला अर्धी साखर घालायची आहे यामध्ये, म्हणजे 100-150 ग्राम साखरमध्येच आपलं व्यवस्थित होऊन जातं shrikhand, साखरही कमी लागते. हे पहा, आता हे मी तिसऱ्या वेळा पाणी काढत आहे, तरीसुद्धा भरपूर असं पाणी निघतं यातून. आणि आता हे असंच यावरती एखादं जड वस्तू ठेवून द्यायची. 10 मिनिटांनंतर पुन्हा चेक करायचं. 10 मिनिटांनंतर बघा, असा पूर्ण आपला हा छान चक्का तयार झाला आहे. दह्यातलं पाणी सर्व निघून गेलं आहे, अजिबात पाणी राहिलं नाहीये. आता हे जे पाणी राहिलं आहे ते तुम्ही तुमच्याकडे जर कढीपत्त्याचं झाड असेल तर तुम्ही त्या झाडाला घाला. कढीपत्ता खूप छान हिरवागार होतो आणि छान वाढ होते त्याची.
किंवा ते पाणी तुम्ही पीठ मळण्यासाठी सुद्धा घेऊ शकता. आता मी हा चक्का एका मोठ्या बाउलमध्ये थोडा काढून घेते. एक बाउल भरून हा चक्का झाला होता, तर अर्धा बाउल मी अर्ध्यापेक्षा थोडं कमी पिठी साखर घेतली आहे. ही साखर मी मिक्सरवर दळून घेतली आहे. एक छोटा चमचा वेलची पावडर घालणार आहे. मी फक्त वेलची फ्लेवरचं shrikhand बनवलं आहे म्हणून मी यामध्ये वेलची पावडर घातले. तुम्हाला जर केशरचं बनवायचं असेल तर थोड्याशा दुधामध्ये, गरम दुधामध्ये केशर भिजत घाला आणि आपण जेव्हा साखर घालतो त्यावेळेला ते मिक्स करून त्यामध्ये केशर घालून तुम्ही छान असं फेटून घ्यायचं. आता हे आपण 3 ते 4 मिनिट छान असं फेटून घेतलं की आपलं एकदम छान घट्ट असं shrikhand तयार होतं. आता हे मी फ्रीजमध्ये न ठेवतासुद्धा किती थिक झालं आहे ते तुम्ही पहा. एकदम बाहेर मिळतं तसं तयार झालं आहे. हलवाईच्या दुकानात मिळतं तसं झालं आहे तयार. आता हे व्यवस्थित चमच्याने पसरवून यावरती ड्रायफ्रूट्स घालायचे. ड्रायफ्रूट्स नाही घातले तरीही चालेल, खूप छान shrikhand तयार होतं. यावरती मी पिस्त्याचे थोडे काप घातले आहेत. तुम्ही काजू, बदाम, पिस्ता तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही ड्रायफ्रूट्स घाला. आणि रेसिपी कशी वाटली, आवडली असल्यास चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता हे shrikhand फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून द्या. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.